सह्याद्रीच्या डोंगररांगात निसर्ग सौंदर्याने नटलेले अनेक ठिकाणे आहेत. त्यापैकीच एक मोरजाई देवीचे पठार, जे गगनबावड्यापासून फक्त 10 किलोमीटर अंतरावर असलेले बोरबेट या गावामध्ये असलेले हे ठिकाण आपण आज पाहणार आहोत. वर्षा पर्यटनाचा आनंद घेत घेत आपण पोहोचलो आहे बोरबेट या गावात. आपल्याला समोर जो डोंगर दिसत आहे त्या डोंगरावर आपण आज जाणार आहोत.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही बोरबेट या गावी पोहोचलो आहे आणि इथूनच आपल्याला मोरजाई पठार आहे त्या ठिकाणीच आपल्याला जायचं. आणि हे आहे बोरबेट हे गाव आणि इथूनच गाडी तिथं पार्क केलेलं आहे. माझ्याबरोबर आजच्या वर्षा पर्यटनाला आपले मित्र निवास पाटील आलेले आहेत आणि आता आपला मोरजाई पठारचा म्हणजे मोरजाई मंदिरचा ट्रेक सुरू होतो आहे. तर बघूया आपल्याला आजचं वातावरण, आपलं पावसात वर्षा पर्यटनमध्ये आपल्याला आजचा हा निसर्ग कसा बघायला मिळतो आहे. चला, पावसा क्षणी तरी पावसाने हजेरी लावलेली आहे आणि पाऊस बारीक बारीक सुरू झाला आणि खूप जबरदस्त वातावरण झाले, कारण इथं बरोबर डोंगराच्या वरती ढग आलेला आहे. वाव, धुकं मस्त झाले ना. मित्रांनो, या ठिकाणची माहिती अशी बऱ्यापैकी लोकांना माहीत नव्हती, पण आजकाल काय झालं की इंस्टाग्राम आणि याच्या फेसबुकवरती जे लोक काही ट्रेक करत असतात, काही एक नवीन एक्सप्लोअर करायला बघत असतात, त्यामुळे ह्या गोष्टी आता थोडंसं ट्रेंडिंगमध्ये चालल्यात. मग खूप सारे लोक नवीन नवीन गोष्टी, नवीन नवीन ठिकाणं एक्सप्लोअर करतात, त्यामुळे ह्या गोष्टींची लोकांना आता माहिती होत चाललेली आहे. तर अशा प्रकारे आमचा बोरबेटचा म्हणजे मोरजाईचा ट्रेक सुरू झालेला आहे आणि बघू शकता किती जबरदस्त आता गर्द झाडी झालेली आहे पावसामुळे.
थोडंसं चालून झाल्यानंतरच दम लागला. पायऱ्याच इतक्या मोठ्या मोठ्या प्रमाणात आहेत की पहिल्या 3 ते 4 मिनिटातच दमायला होतंय. आणि आपल्यासारखेच काय मित्र मित्र कोल्हापुरातून आजच्या ट्रेकला आले आहेत मोरजाई मंदिरामध्ये. कॅमेऱ्यामध्ये सध्या धोका असल्यामुळं पिक्चर क्वालिटी क्लिअर येत नाही, पण नजारा जबरदस्त आहे. कारण आता जर हा निसर्ग जर बघितला तर इथं लक्षात येते, ह्या बाजूला असं धुकं आलं आहे आणि पुढच्या बाजूला जे बोरबेट गाव आहे ते दिसतंय. पिक्चर क्वालिटी आपली खराब आहे, पण आपण जर आपल्या डोळ्यांनी जर बघितलं तर खूप भारी वाटते हा सीन. मित्रांनो, मी आताच म्हटलं होतं ना की धुक्यामुळे वातावरण आपलं क्लिअर दिसत नाही, पण आता सध्या या साईडला जर बघितलं तर जी डोंगराच्या पायथ्याशी असणारी भात शेती केली जाते, त्याचा वेगवेगळा आकार, त्याचं कशा प्रकारे ती शेती केली जाते, इथं खूप भारी नजारा आपल्याला या ठिकाणी बघायला मिळायला लागला. मित्रांनो, ज्यावेळेस पण तुम्ही अशा प्रकारच्या ट्रेक करत असतात तर खूप सावधगिरी बाळगून चालायला लागते. कारण आता आम्ही या ट्रेकला आलो आहे, पण आमच्यासमोर आता एक छोटासा छोटासा म्हणजे बऱ्यापैकी तो मोठा साप आहे तो.
चला थोडा निसर्गाचा आस्वाद घेऊया.
एक 20-25 मिनिटांची पायपीट केल्यानंतर एक आपण पोचतोय पठारावरती आणि काही ट्रेकरसुद्धा आलेत आणि त्यांचं फोटो सेशन सुरू आहे. आणि आता आपण पठारावरून सरळ पुढं जे मंदिर आहे त्या मंदिराला जायचं आहे आपल्याला. आता आपण बघू शकतो की पठारावरती हे दाटलेले धुकं, खरं तर हा फील असतो तो इथं येऊनच अनुभवायचा असतो. कारण आपण जरी विचार म्हणजे म्हटलं की किती खूप छान निसर्ग दिसतो किंवा किती खूप भारी वाटतं, पण हा फील जो आहे तो आपल्याला या ठिकाणी आल्यानंतरच मिळतो आणि तो घरात बसल्यानंतर मिळणार नाही. मित्रांनो, मंदिरापाशी पोहोचलो आम्ही आणि खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडायला लागला आणि वारं पण सुटलं आहे. कदाचित कॅमेऱ्यामध्ये ऐकू येत असेल वाऱ्याचा आवाज, त्यामुळं जो आम्ही पोहोचल्यानंतर जो मंदिरापर्यंत जो प्रवास आहे तो शूट करता आला नाही.
बोरबेट गावाच्या पश्चिम बाजूला डोंगरावर देवीचे विस्तीर्ण पसरलेले पठार पाहायला मिळेल. या पठारावर मोरजाई देवीचे गुहेतील मंदिर अतिशय आश्चर्यकारक असे आहे. या गुहेमध्ये आपल्याला कातळात कोरलेले स्तंभ, सतीशिळा व विरगळी पाहायला मिळतील. तर मित्रो, आपला आजचा हा व्हिडिओ मी इथेच थांबवतो आणि हां, नक्की एकदा या ठिकाणी भेट देऊन जावा आणि निसर्ग काय असतो याची अनुभूती घ्यायला विसरू नका.